हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे ब्लॅकमेलिंग. धमकी देणारा आवाज कुठून येतोय आणि मीच का बळी? जर मी तोंड उघडलं तर माझं जग उद्ध्वस्त होईल आणि जर मी मौन बाळगलं तर कदाचित माझं आयुष्यच संपेल. पुण्यातील एका नामांकित IT कंपनीत काम करणारा अभिजीत देशमुख. वयाच्या 35व्या वर्षी तो स्वतःच्या मेहनतीवर उभा राहिलेला, सुखवस्तू जीवन जगणारा. पत्नी सायली आणि 7 वर्षांचा मुलगा आरव यांच्यासोबत त्याचं आयुष्य वरवर पाहता शांत, सुखी आणि स्थिर वाटत होतं. पण मागच्या पंधरवड्यापासून त्याच्या मोबाईलवर दररोज एक अनोळखी नंबरवरून फोन येऊ लागले होते. फोनवरचा आवाज थंड, धमकी देणारा. "तुझं गुपित आम्हाला ठाऊक आहे. जर ते जगासमोर आलं तर तुझं आयुष्य संपेल. तुझ्या कुटुंबाचं काय होईल याचा विचार कर." अभिजीतचा चेहरा पांढरा पडायचा. कॉल संपल्यावर हात थरथर कापायचे. त्याला माहीत होतं, हा फक्त साधा धमकीचा फोन नाही, कुणीतरी त्याच्या भूतकाळातलं एक भयंकर गुपित उकरून काढलं होतं. सायलीला नेहमीच अभिजीतचा बदललेला स्वभाव जाणवायचा. "काय झालंय? काही प्रॉब्लेम आहे का ऑफिसमध्ये?" ती विचारायची. अभिजीत मात्र हसून टाळायचा. "काही नाही गं, थोडा वर्क प्रेशर आहे." पण आतून तो तुटत होता. त्याला माहीत होतं, जर सत्य बाहेर आलं तर फक्त त्याचं करिअर नव्हे, तर त्याचं लग्न, कुटुंब, समाजातली प्रतिष्ठा सगळं संपणार होतं. काही दिवसांनी फक्त फोनच नाही, तर धमकीचे मेसेजेसही येऊ लागले. "उद्या सकाळपर्यंत तुझ्या मेलवर 50 लाख रुपयांचं ट्रान्सफर झालं नाही तर तुझं गुपित सर्वांना कळेल." तो मेल वाचून अभिजीतचं हृदय जोरात धडधडू लागलं. ऑफिसच्या लॅपटॉपवर टाईप केलेलं खरं पत्र, एक फोटो आणि काही जुने ईमेल्स हे सगळं त्या व्यक्तीकडे कसं आलं? 10 वर्षांपूर्वी अभिजीत मुंबईत होता.
तेव्हा तो एका प्रोजेक्टवर काम करताना रिया नावाच्या मुलीच्या प्रेमात अडकला होता. पण रियाचं आयुष्य गुंतागुंतीचं होतं. ती एका बड्या बिझनेसमॅनची ठेव असल्यासारखी परिस्थितीत अडकली होती. अभिजीतनं तिला वाचवण्याचा खूप प्रयत्न केला. पण एका वादळी रात्री रियाचं अचानक गूढरित्या निधन झालं. पोलिसांनी त्याला प्रश्न विचारले, पण ते प्रकरण अपघात म्हणून बंद झालं. मात्र त्या घटनेनंतर अभिजीत पुण्यात आला, लग्न केलं आणि नवं जीवन सुरू केलं. पण त्या रात्रीचं रहस्य त्याच्या मनातून कधीच पुसलं नाही. अनोळखी धमक्यांमुळे अभिजीतच्या झोपेचा, खाण्यापिण्याचा, कामाचा सगळा क्रम बिघडला. एकदा त्याला पार्किंगमध्ये कारच्या काचावर एक चिठ्ठी चिटकवलेली दिसली. "रियाला विसरलास का? विसरला नाहीस तर पैसे दे, नाहीतर सत्य बाहेर येईल." तो हादरून गेला, कारण रियाच्या मृत्यूनंतर तिचं नाव कोणी उच्चारलेलंही नव्हतं. अभिजीतनं पोलिसांकडे जायचं ठरवलं, पण लगेच मागे हटला. कारण पोलिसांकडे गेला तर जुनं प्रकरण पुन्हा उघडलं जाईल. त्यामुळे त्याने स्वतःच तपास सुरू केला. कॉल ट्रेस करण्याचा प्रयत्न, ईमेल्सचा सोर्स तपासणं, जुन्या ओळखीच्या लोकांशी संपर्क साधणं. आणि त्याला एक धक्कादायक धागा मिळाला. रिया खरंच मेली नव्हती. ती परदेशात गेली होती आणि वेगळ्या नावाने राहत होती. आता अभिजीतसमोर प्रश्न होता, रिया जिवंत असेल तर हे धमक्या देणं तिच्याच हातून तर नाही ना? आणि जर ती नसेल, तर तिच्या भूतकाळातील कोणीतरी त्याचा फायदा घेत होतं. अखेर त्याने धाडस करून त्या अनोळखी नंबरवर कॉल केला. "तुला जेवढं माहीत आहे, तेवढंच खरं आहे. बाकी सत्य अजून दडलंय," असा आवाज आला. अखेर सत्य बाहेर आलं. रिया खरंच जिवंत होती. तिच्या मृत्यूची कहाणी ही एक खोटी आख्यायिका होती, जी तिने स्वतःला वाचवण्यासाठी तयार केली होती. तिनेच अभिजीतला धमक्या दिल्या, कारण तिच्या मते त्यानेच तिला त्या अडचणीतून बाहेर काढायला हवं होतं. पण जेव्हा अभिजीत तिच्यासमोर उभा ठाकला, तेव्हा तिच्या डोळ्यांत अश्रू होते. "मी तुझ्यावर प्रेम केलं होतं, पण तू मला सोडलंस म्हणून मी हे सगळं केलं." अभिजीतनं रियाशी शांततेत बोलून तिला पैसे दिले नाहीत, तर तिचं आयुष्य पुन्हा उभं करण्यासाठी मदत केली.
सायलीसमोर त्याने भूतकाळ कबूल केला. सायली हादरली, पण अखेर ती म्हणाली, गुपितांपेक्षा सत्य स्वीकारणं कठीण असलं तरी त्यातूनच खरं आयुष्य जगता येतं. त्या दिवसानंतर अभिजीतनं ठरवलं, मौन नको, तर सत्याशी सामना करायचा. कारण मौन ही भीतीची सावली आहे, पण सत्य हा प्रकाश आहे. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.